शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागाला वरदान ठरणाऱ्या कडवी धरण परिसरात मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळे कडवी धरण एकाहत्तर टक्के भरलंय तर चांदोली धरणात सत्तावन्न पूर्णांक शहाऐंशी टक्के पाणीसाठा झालाय. चार दिवस पावसाची संततधार सुरू असल्यानं बर्की, केर्ले, मानोली, पालेश्वर धबधबे ओसंडून वाहत आहेत. त्यामुळे वर्षा पर्यटनासाठी गर्दी होतीये. शाहूवाडी तालुक्यात गेली चार दिवस पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे वारणा, कासारी, कडवी या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. उदगीर, अंबा, विशाळगड, पावनखिंड, शित्तूर, वारुण भागात पावसाचा जोर कायम आहे. धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यानं कडवी धरण एकाहत्तर टक्के तर चांदोली धरण सत्तावन्न पूर्णांक शहाऐंशी टक्के भरलंय. चांदोली धरण परिसरात एकशे बत्तीस मिलीमीटर तर आज अखेर एक हजार एकशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणातून सहाशे पंच्याहत्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीत होतोय. त्याशिवाय पालेश्वर, मानोली, बर्की धरण भरून वाहू लागलेत. केर्ले, बर्की, उखळू, पालेश्वर हे धबधबे ओसंडून वाहत असल्यानं वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी होतीये.